नमस्कार मित्रांनो, मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या Shahapur या शहरामध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शहापूरमध्ये नव्यानं शोध लागलेला, कोणालाच माहीत नसलेला हा आहे मसाज करणारा रस्ता. नुसताच मसाज नाही तर मोफत मसाज करणारा रस्ता. शहापूरकर गेल्या 8 वर्षापासून या रस्त्याचा मोफत आनंद घेत आहे. तर तुम्हाला देखील या मोफत मसाज करणाऱ्या रस्त्याचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला Shahapur ते Sapgaon किंवा Shahapur ते नडगाव असा प्रवास करावा लागेल. खरं तर समृद्धी महामार्ग याच शहापूरमध्ये जातो. नव्हे नव्हे तर संपूर्ण मुंबईला पाणीपुरवठा करणारी प्रमुख 3-4 धरणं याच तालुक्यामध्ये आहेत आणि याच तालुक्यामध्ये नव्यानं शोध लागलेला आहे तो मोफत मसाज करणारा रस्ता. खरं तर या रस्त्याचा आनंद घेत असताना मला देखील असं वाटलं की पुन्हा पुन्हा या रस्त्यावरनं जावं, कारण पुन्हा एकदा मोफत मसाज करणारा रस्ता आपल्या सर्वांच्या भेटीला आलेला आहे. आणि खरं तर भास्ता नदीचा विहंगम दृश्य निहाळत असताना आणि या निसर्गाचा आनंद घेत असताना, पाठीला आणि कमरेला मोफत मसाज भेटत असताना या रस्त्याचा आनंद लुटण्यासाठी तुम्ही कधी व्हिजिट करणार आहेत? तर मित्रांनो, या रस्त्यावरनं तुम्ही कधी गेला आहात का आणि अशा पद्धतीने मसाजचा आनंद तुम्ही घेतला आहे का? मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.